आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शहराच्या सर्वसमावेशक विकासासाठी शाहू आघाडीच हाच मजबूत पर्याय: मिलिंद भिडे. छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेल्या जयसिंगपूर शहराची वाटचाल त्यांच्या विचारांच्या बळावर सुरू आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकासकामांमुळे शहराचा कायापालट झाला असून हा विकास अखंडितपणे पुढे नेण्यासाठी शाहू आघाडीच पर्याय आहे, असा विश्वास भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी मिलिंद भिडे यांनी व्यक्त केला. झोपडपट्टीतील नागरिकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप ही एक महत्त्वाची समस्या होती. ही मागणी मार्गी लावून अनेक कुटुंबांना हक्काची कागदपत्रे देण्याचे काम आमदार यड्रावकर यांनी यशस्वीपणे पूर्ण केले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते सुविधा, शहरी सौंदर्यीकरण यासारख्या अनेक प्रकल्पांना त्यांनी गती दिली. त्यामुळे जयसिंगपूर शहर खऱ्या अर्थाने परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करीत असल्याचे मिलिंद भिडे यांनी सांगितले. जातीपातीच्या पलीकडे समाज घटकांच्या हितासाठी विकासकामे करणारी शाहू आघाडी हा शहराच्या प्रगतीचा खरा पाया असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सर्वसमावेशक धोरण आणि प्रामाणिक कार्यामुळे आज प्रत्येक प्रभागातील मतदार शाहू आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. जयसिंगपूर शहराचा विकास आणखी वेगाने पुढे न्यायचा असेल तर शाहू आघाडीच पर्याय नागरिकांसमोर ठामपणे उभा आहे. आगामी निवडणुकीत शाहू आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील, असा विश्वास भाजपाचे मिलिंद भिडे यांनी व्यक्त केला.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.